अरे स्वरूप स्वरूप, अरे भांडू नका रे. मी फक्त तुम्हाला दुधाची पिशवी त्या कोपऱ्यावरच्या किराणा मालाच्या दुकानात घेऊन या एवढं सांगतेय, तर तुझा दंगा काय अथर्वलाच का सांगत नाहीस, मलाच का सांगतीस? अरे हो, परवा तुला मस्त कॅडबरीचं मोठंच्या मोठं चॉकलेट घेऊन दिलं, दिलंस का त्याला? नाही ना, एकटंच खाल्लास ना? मग कामाच्या कामाच्या वेळेला तेवढा अथर्व पाहिजे होय तुला? हा. नमस्कार रसिक श्रोते हो, आणि मी भाग्यश्री कथामृत या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. माणसाच्या जीवनामध्ये बघा, अगदी लहानपासून लहानपणापासून जरी आपण विचार केला ना, तर आई ज्या वेळेला आपल्या मुलांना थोडी किरकोळ किरकोळ काहीतरी कामं सांगत असते, त्यावेळेला आपण आईबरोबर सुद्धा किती भांडत असतो. आई अगं मगापासून मी इथं इतकी कामं केलीत ना, तू त्या राणीला का नाही, आपल्या धाकटी बहिणीला, तिचं नाव राणी, त्या राणीला का तू कामं सांगत नाहीस, तू मला एकटीलाच का कामं सांगतीस? सासरी आल्यानंतर जावेकडनं कामाची अपेक्षा असती बरं का, की त्यांना का कामं सांगत नाहीत सासूबाई, मीच का हे काम केलं पाहिजे? आणि त्यांनी कामं केली तर अगदी हलकी फुलकी कामं करणार, आणि महत्वाची अगदी कष्टाची कामं जी असतात ती मी करायची. ऑफिसमध्ये गेल्यानंतर सुद्धा आपण एक कर्मचारी म्हणून आपण तिथं काम करत असतो, पण त्यामध्ये सुद्धा आपण विचार करत असतो की माझा जो आहे ना शेजारी बसतो खुर्चीवर, त्याला बॉस काही जास्त कामं सांगत नाहीत, मला जास्त कामं सांग सांगतात आणि अगदी ठराविक सांगितलेल्या वेळेमध्येच ते काम पूर्ण केलं पाहिजे, असं माझ्यावर बॉसिंग आहे. पण त्या शेजारी खुर्चीवर बसतो त्यांना एक एक दोन दिवसांना लेट जरी काम दिलं तरी मात्र त्याला काही बोलत नाहीत, मलाच का? अशी आपण नेहमी तक्रार करत असतो. पण बहिणीबरोबर तिला का जास्त काम नाही मलाच का म्हणणारे आपण म्हणणारे, पण आईने एखाद्या वेळेस एखादा आपला आवडता लाडू दिला, एकच उरलाय बरं का, आता कुणाला सांगू नको, पटकन खाऊन टाक, अशा वेळेला आपण बोलवतो का आपल्या बहिणींना? नाही. सासरी सुद्धा जावेबद्दल आपण तक्रार करणारी, तिला शेलकी शेलकी कामं, पण सासूबाईंनी एखादं गळ्यातलं आपल्याला सोन्याचं मस्तपैकी करून दिलं आणि सांगितलं की तिला सांगू नको, सांगणार का आपण? नाही, आमच्या ह्यांनी केले हो, सासूबाईंनी नाही, आमच्या ह्यांनी केले, मी परवा त्यांना फरक मिळाला ना त्यामुळे ह्यांनी केलंय, पण सासूबाईंनी केलं असं सांगत नाही. बरोबर आहे ना? का तर ती पण मागेल जाऊ, तिला केलं मला का नाही?
बॉसच्या इथं ऑफिसमध्ये सुद्धा आपण बॉसनं आपल्याला एक पगारामध्ये एक दोन पर्सेंट जास्त वाढवले तर आपण सांगणार नाही माझे एक दोन पर्सेंट त्यांच्यापेक्षा जास्त वाढलेत नाही, पण तक्रार करताना मात्र आपण करत होतो तक्रार. मग आता का तोंड बंद आहे, तुम्हाला जास्त मिळालंय ना मेवा खायला, अशा वेळी आपलं तोंड बंद असतं. मग यावर एक अतिशय सुंदर सुभाषित आहे बघा. काक आव्हयते काकान याचको न तू याचकान, काक याचक योर मध्ये वरम काको न याचकाहा. कावळ्याला काही भक्ष्य मिळालं तर तो काव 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 करून इतर कावळ्यांना बोलावतो, परंतु भिकारी मात्र इतर भिकाऱ्यांना तसे बोलावत नाही, तर तो गुपचूपपणे भक्ष्य किंवा भिक्षा घेतो. म्हणून कावळा आणि भिकारी या दोहोंमध्ये कावळा श्रेष्ठ, भिकारी नाही. अर्थात इथं भिकारी म्हणजे शब्दशः अर्थ आपण तसा घ्यायचा नाही, तर जनरली आपण माणसं असा त्याचा अर्थ घ्यायचा. म्हणजे ज्या वेळेला आपल्याला एखादा लाभ होतो त्यावेळेला तो आपण सगळ्यांनी वाटून घेतला पाहिजे. मला एकट्यालाच लपून लपून ही जी माणसाची वृत्ती आहे अशी वृत्ती उपयोगाची नाही. तर माझ्याबरोबर ते पण आहेत, त्यांनाही तुम्ही तेवढंच द्या. आणि हे सुद्धा म्हणायला मोठेपणा लागतो बरं का. आणि म्हणून इथे सुभाषितकारांनी दोघांच्यातला फरक केलेला आहे की कावळा हा श्रेष्ठ आहे, या हा भिकारी हा नाही. तर मंडळीनो, सहज हे सुभाषित आठवलं म्हणून सांगितलं. तर आणखीन आपण असे श्लोक सुभाषित सुद्धा मध्ये मध्ये पाहणारच आहोत या चॅनलमध्ये. तर आज आपण इथंच थांबूया. धन्यवाद, नमस्कार.